2020 असं म्हटलं तरी प्रत्येकाला ते वर्ष, त्या आठवणी नकोशा वाटतात. याचं कारण म्हणजे corona. भारताप्रमाणे संपूर्ण जगासाठी ते वर्ष भीतीदायकच गेलं. या corona दरम्यान अनेकांनी आपल्या जवळची माणसं गमावली, आपले जॉब्स गमावले. पण त्याच 1-2 वर्षात अनेकांनी आपलं ध्येय गाठण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं. याच अनेकांमध्ये 2 नावं आवर्जून घ्यावी लागतील, ती म्हणजे aadit palicha आणि kaiwalya wohra. आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आणि रोजच्या वापरातली ई-कॉम कंपनी Zeptoचे हे दोघं फाउंडर आहेत. भारतातील किराणा डिलिव्हरी स्पेसमध्ये Amazon, Flipkart, Swiggy Instamart, Blinkit आणि बिग बास्केट असे मोठमोठे स्पर्धक असताना Zeptoने स्वतःचं स्थान निर्माण केलंय. यासाठी Zeptoने कशा प्रकारे Marketing Strategy वापरली आहे आणि एकंदरीतच Zeptoची स्टोरी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंडळी, तुम्हा सगळ्यांना डीमार्ट कंपनी माहीतच असेल. काही महिन्यांपूर्वी याच डीमार्ट कंपनीला आम्ही लवकरच मागे टाकू असं स्टेटमेंट Zeptoचे CEO असणाऱ्या aadit palicha यांनी केलं होतं आणि त्यामुळे Zeptoची सगळीकडे चर्चा होऊ लागली. डीमार्टला मागे टाकण्याचं धाडस करणाऱ्या या Zeptoची नेमकी सुरुवात कशी झाली हे आधी समजून घेऊ. तर aadit palicha आणि kaiwalya wohra Zeptoचे फाउंडर आणि CEO. दोघांचा जन्म मुंबईचा, दोघांचे वडील इंजिनियर, दोघांचं शिक्षण एकत्रच झालेलं आणि दोघांनाही टेक्नॉलॉजी आणि बिझनेसमध्ये इंटरेस्ट होता. म्हणून मग त्यातलं शिक्षण घेण्यासाठी दोघांनी अमेरिकेतल्या स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग प्रोग्रामसाठी ॲडमिशन घेतलं. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे 2020मध्ये कोरोनामुळे अनेकांचं काम ठप्प पडलं. असंच परदेशात शिकणाऱ्या मुलांना भारतात परत यावं लागलं होतं. तसंच आदित्य आणि कैवल्यलाही यावं लागलं. पण इथे आल्यानंतर त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे लॉकडाऊनच्या काळात लोकांना घरासाठी किराणा आणि अत्यावश्यक वस्तू घेण्यासाठी घराबाहेर पडणं शक्य नव्हतं. हेच लक्षात घेऊन या दोघांनी वयाच्या 19व्या वर्षी सुरू केलं किराणा कार्ट. हे बेसिकली लोकल दुकानांच्या माध्यमातून चालायचं, म्हणजे लोकल किराणा माल दुकानातून सामान घेऊन ते होम डिलिव्हर करायचे. लॉकडाऊनमध्ये जिथे किराणा सामान 2-3 दिवसात डिलिव्हर व्हायचं, तिथे ह्यांनी ते एका तासात डिलिव्हर करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या प्रयत्नाला यश सुद्धा आलं. या प्लॅटफॉर्मवर ग्राहक पुन्हा पुन्हा येऊ लागले. यानंतर त्या दोघांच्या मनात हा विचार आला की जर लोकांना हे आवडतंय तर आपण 10 मिनिटात वस्तू का देऊ शकत नाही. याच दरम्यान त्यांनी किराणा कार्टचं Zepto केलं आणि किराणा मालाची 10 मिनिटात डिलिव्हरी द्यायला सुरुवात केली. आधीच मार्केटमध्ये big basket, Dunzo, Swiggy Instamart, Amazon यांच्यासारख्या मोठमोठ्या कंपन्या ठाण मांडून होत्या, पण त्या क्विक डिलिव्हरी देत नव्हत्या. आणि मग Zeptoच्या 10 मिनिटांच्या डिलिव्हरीमुळे मार्केटचा सगळा गेमच बदलला.
आता प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे इतर मोठ्या कंपन्या डिलिव्हरीसाठी 1 ते 3 तास लावत असतात, पण ते झेप्टोला 10 मिनिटात कसं शक्य झालं? तर यासाठी झेप्टोची स्ट्रॅटेजी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. झेप्टोला आलेल्या फीडबॅकनुसार त्यांनी असं ठरवलं की आता आपण डार्क स्टोअरच्या माध्यमातून डिलिव्हरी करायची. आता डार्क स्टोअर म्हणजे काय, तर मिनी वेअरहाऊस, थोडक्यात गोडाऊन. या गोडाऊनमध्ये किराणा सामानासकट इतर जीवनावश्यक गोष्टी ठेवल्या जाऊ लागल्या. त्यामुळे 3 किलोमीटरच्या आसपास राहणाऱ्या ग्राहकांना सर्व्हिस वेळेत मिळू लागली. ज्या भागात स्विगी, इन्स्टामार्ट 15 ते 20 मिनिटात डिलिव्हरी करतात, त्याच भागात zepto 6 ते 10 मिनिटात डिलिव्हरी करू लागलं. इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे तसं तर दोन्हीच्या डिलिव्हरी बॉयला डिलिव्हरी करण्यासाठी लागणारा वेळ तो फक्त 6 ते 7 मिनिटाचाच असतो. पण मग नेमका फरक कुठे निर्माण होतो? तर झेप्टोच्या सर्व स्टोअरमध्ये पिकिंग खूप जास्त लवकर होतं. zepto स्टोअरमधल्या सगळ्या एम्प्लॉईजना टॅबलेट पुरवले जातात, ज्यावर ग्राहकांनी केलेली ऑर्डर कळते. सोबतच त्यांना आलेली ऑर्डर कुठल्या स्टोअरमध्ये लगेच अवेलेबल होईल हे सुद्धा यातून कळतं. त्यामुळे पिकिंगसाठी लागणारा वेळ कमी होतो. पिकिंग झाल्यावर लगेचच पॅकिंग केलं जातं आणि नंतर बॅगिंग केलं जातं. ही सगळी प्रोसेस फक्त 60 सेकंदात पार पडते आणि हा संपूर्ण पॅटर्न झेप्टोच्या यशाचं गमक आहे. सध्या कंपनी दिल्ली, चेन्नई, गुडगाव, बेंगळुरू आणि मुंबई, पुणे या ठिकाणी किराणा सामानाची घरपोच सेवा देते. सध्या या कंपनीची वार्षिक उलाढाल 4,454 करोड इतकी असून नुकतीच ती युनिकॉर्न कंपनी ठरली आहे. युनिकॉर्न म्हणजे 1 अब्ज डॉलरपेक्षा अधिक market value असलेल्या कंपनीला युनिकॉर्न असं म्हणतात. दरम्यान सध्या कंपनीने zepto कॅफे या नावाने फूड डिलिव्हरी ॲप सुरू केलंय. सध्या हे मुंबईमध्ये सुरू आहे. यामध्ये zepto 99 रुपयापेक्षा जास्त ऑर्डरवर मोफत शिपिंग करते. यामध्ये ब्ल्यू टोकाई कॉफी, चायोस, गुरुकृपा स्नॅक्स आणि सॅसे टीस्पून यांच्यासारख्या रेस्टॉरंटशी त्यांनी टायअप केलाय. यामध्ये चहा, समोसे आणि कॉफी ही उत्पादनं 10 मिनिटात डिलिव्हर केली जात आहेत. यासोबतच zepto लवकरच IPO काढायच्या सुद्धा तयारीत आहे. आपल्या 10 मिनिटात डिलिव्हरी या मार्केटिंग स्ट्रॅटजीमुळे zepto यशस्वी झालंय. जिथे लॉकडाऊनमध्ये लोकांचे व्यवसाय, उद्योगधंदे बंद पडले, तिथे झेप्टोने स्वतःचं अख्खं मार्केट तयार केलंय. झेप्टोप्रमाणेच तुम्हाला दुसऱ्या कुठल्या ब्रँडची स्टोरी ऐकायला आवडेल, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.